प्रभू श्रीरामाचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न. प्रभू श्रीराम अयोध्येतील राम मंदिरात विधिवत विराजमान. नुकताच नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला आहे. संपूर्ण अयोध्या नगरीमध्ये भक्तिमय आणि राममय वातावरण हे दिसून येत आहे. अखेर पाचशे वर्षाच्या तपश्चर्येनंतर आज अयोध्येत प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. पवित्र मंत्रोच्चारात ध्वनी, शंखनाद आणि जय श्रीरामाच्या घोषात आज प्रभू श्रीरामांचं अयोध्या नगरीत आगमन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करून श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. आपल्या लाडक्या देवताचा हा प्राण प्रतिष्ठेचा हा सोहळा अवघ्या देशाने डोळे भरून पाहिला. हा सोहळा पाहताना हजारो डोळ्यांच्या कडा पाणावल्या, ऊर अभिमानाने भरून आला आणि मनामनातून जय श्रीरामाचा जयघोष निनादला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह गर्भगृहात आर एस एस प्रमुख मोहन भागवत, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल उपस्थित होते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.